पंच या कुस्तीला बाळासाहेब माने SRPF police निरीक्षक आत या.
Anil अनिल काकडे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस, फंटू यांच्याकडून 100 रुपये बक्षीस, अनिल काकडे सरपंच 1000 रुपये,
पूर्वादिशी गाडी निघाली, चला गाडी बाळासाहेब माने चला. हो वा, लग्नाला सुद्धा बाहेर होत नाही एवढा.
रमेश गायकवाड यांच्याकडून 200 रुपये.
धोंडे भाऊ, एखाद्या लग्नाला सुद्धा एवढा आहेर होत नाही, पण पैलवानावरती बक्षाचे थाप आहे. शाबास. बाळासाहेब माने हजाराने कुस्ती लागते. सचिन मुळे हात वरती करायचा आहे. ढोक बाभुळगाव भीमरामुळे वस्ताचा पठ्ठा आणि प्रतिस्पर्धी पैलवान आहे आप्पा वळकुंडे हात वरती करायचा आहे. शिवनेरी तालीम अकलूज कैलासवासी दत्ताप्पा वाघमारे यांचा पठ्ठा. 75,000 रुपये इनामाची कुस्ती आहे. कुस्ती चालू करा, सलामी द्या. बाळासाहेब माने पंच आहे, अनेक गदेचे मानकरी आहे, अनेक पुरस्काराचे मानकरी.
शिंदे शिंदे मेजर.
कुस्ती चालू झाली आणि यानंतरची कुस्ती 75,000 रुपये इनामाची. शरद नागनाथ, हा बोलू नका आता, विनंती आहे. एक खतरनाक कुस्ती चालू झाली. तूफान में तारों का घर नहीं बनता, रोने से बिगड़ा मुकद्दर नहीं बनता, इस दुनिया को जीतने का हौसला रखो, एक हार से कोई फकीर नहीं बनता, एक जीत से कोई सिकंदर भी नहीं बनता. शाबास हो, शाबास, डंकी टाकली आणि तिथेच कुस्तीचा निर्णय. हा बंडू मेंबर यांच्याकडून 100 रुपये सचिन मुळेसाठी. वा, अनिल काकडे माजी उपसरपंच यांच्याकडून एक.